नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नाशिक मधील तपोवन परिसरातील झाडांवर कुऱ्हाड चालवण्यात आल्याने नाशिककरांचा राग अनावर झाला असून त्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. पर्यावरण प्रेमी आक्रमक झाले. तीनशे झाडांवर एसटीपी प्लांटसाठी कुऱ्हाड चालवण्यात आल्याने त्या विरोधात पर्यावरण प्रेमीकडून ज्या हरकती नोंदवल्या गेल्या होत्या त्याची दखल घेण्यात आली नाही.
असं त्यांचं म्हणणं आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवनातील काही झाडे तोडली जात असताना त्या विरोधात झाडांवर चढून आंदोलन करण्यात आले आहे. सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी येथे एसटीपीचे प्लांट उभारले जाणार आहे आणि इतर अन्य ठिकाणीही एसटीपी प्लांटसाठी झाडे तोडण्यात येणार आहे. जवळजवळ तीनशे झाडांची कत्तल करण्यात आली असून एकूण चारशे सत्तेचाळीस झाडे तोडण्याचा घाट घालण्यात आला होता. त्यासाठी कोणकोणती झाडे तोडण्यात येणार आहे त्यावर नंबरही टाकण्यात आले होते. त्यातील काही झाडे पर्यावरण प्रेमींकडून वाचवण्यात आली आहे. त्यातील तीनशे झाड तोडण्यात आली आहे. अशी अधिकृत माहिती वृक्ष प्राधिकरण समिती तसेच उद्यान विभागाकडून देण्यात आली आहे. ही झाडे तोडल्यानंतर लाकडांचे ढिगाचे ढीग सर्वत्र पसरले होते. ही जी लाकडे आहेत ती आजूबाजूच्या परिसरातील लोक सरपणासाठी नेली. नाशिक महानगरपालिकेकडून नागरिकांना त्याबद्दल माहिती देण्यात आली होती. ती पर्यावरण प्रेमींना माहीत नव्हती. उत्तरपत्रामध्येही यासंबंधी माहिती देण्यात आली होती. त्यानंतर एसटीपी प्लांटसाठी जी झाडे लावण्यात आली आहे असे नाशिक महानगरपालिकेकडून सांगण्यात आले. येथील संपूर्ण झाडांची कत्तल करण्यात आल्यामुळे हा नवीन वाद निर्माण झाला. साधुग्रामसाठी तपोवनातील एकही झाड तोडू देणार नाही अशी पर्यावरण प्रेमींची भूमिका असताना एसटीपी प्लांटसाठी चारशे सत्तेचाळीस झाड तोडण्याचा घाट घातला गेल्याने पर्यावरण प्रेमी आक्रमक झाले होते. महापालिकेच्या एका विभागाकडून सात हजार झाडे लावण्याचा दावा देण्यात आला होता, परंतु ही झाडे कुठे लावले गेली याचा शोध पर्यावरण प्रेमी घेणार आहे असे पर्यावरण प्रेमींकडून सांगण्यात आले. त्यामुळे एकंदरीत संपूर्ण नाशिककरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.